प्रतिनिधी यांनी या ठिकाणी लक्ष द्यावं. अकोट अकोट अठ्ठावीस या विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीची प्रथम फेरी या ठिकाणी पूर्ण झाली असून मी त्या प्रथम फेरीची आकडेवारी या ठिकाणी जाहीर करीत आहे. मी निवडणूक निर्णय अधिकारी मनोज लोणारकर या नात्याने या ठिकाणी पहिल्या फेरीत उमेदवार निहाय पडलेल्या मतांची या ठिकाणी संख्या वाचत आहे. गणगणे महेश सुधाकरराव सव्वीसशे एक, दोन हजार सहाशे एक. प्रकाश गुणवंत भारसाकले यांचे तीन हजार एकशे सतरा, तीन एक एक सात. Advocate Sujata Vidyasagar Wankhede three eight thirty eight. Captain Sunil Dogale twenty nine, दोन नऊ. दीपक रामदास गोडखे अकराशे ब्याऐंशी, one one eight two. Ansar Ulla Khan Ata Ulla Khan एकशे एकोणतीस, one two nine. Gopal Jivanrao Deshmukh पंचवीस. नितीन मनोहर वालसिंगे बावीस, टू टू. राम प्रभू गजानन तराळे एकशे एकसष्ट, one six one. Laxmikant Gajanan Kautkar one one three, एकशे तेरा. NOTA none of above one zero nine, एकशे नऊ. अशी एकूण पहिल्या फेरीत पडलेली मते आहेत सात हजार सातशे चौऱ्याऐंशी, सात हजार सातशे चौऱ्याऐंशी, सेवन सेवन एट फोर.